धर्मवीर 2 मुक्काम पोस्ट ठाणे हा मराठी सिनेमा सध्या चित्रपटगृहात जबरदस्त चालत आहे. धर्मवीर हा सिनेमा शिवसेनेचे आनंद दिघे यांच्या आयुष्यावर बनवला गेला होता. आता त्याच सिनेमाचा दुसरा भाग लॉन्च करण्यात आलेला आहे. प्रसाद ओक यांची मुख्य भूमिका असलेला हा सिनेमा 2024मध्ये सर्वात जास्त ओपनिंग करणारा सिनेमा ठरला आहे. गेल्या शुक्रवारी प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाने रेकॉर्ड ब्रेक कामगिरी करत तब्बल 1 कोटी 92 लाखांचा गल्ला कमवला आहे. भारतात एकूण 1500पेक्षा जास्त थिएटर्समध्ये हा चित्रपट चालवला जात आहे. चित्रपटाचा टीजर, ट्रेलरला मिळालेला तुफान प्रतिसाद तसंच सिनेमात श्रवणीय संगीत यामुळे चित्रपटाची चांगलीच हवा निर्माण झालेली आहे. रसिकांच्या मनात या चित्रपटात नक्की काय दाखवणार आहेत याची आधीपासून उत्सुकता होती आणि त्याचंच प्रतिबिंब आपल्याला बॉक्स ऑफिसवर दिसून येत आहे. विशेष म्हणजे या चित्रपटाला महिला वर्गाचा वाढता प्रतिसाद दिसून येत आहे. केवळ मुंबई ठाणे नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्रात या सिनेमाला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या चित्रपटाची महत्त्वाची बाब म्हणजे ॲक्टर क्षितिज दाते याने हुबेहूब मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भूमिका निभावली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा यात आपला रोल प्ले केलेला आहे. सिनेमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एंट्री होताच रसिकांचा दमदार असा प्रतिसाद मिळत आहे. धर्मवीर आनंद दिघे आणि शिष्य एकनाथ शिंदे यांची गोष्ट धर्मवीर 2 मध्ये प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. या सिनेमात मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा सुद्धा काही भाग दाखवण्यात येत आहे, ज्यात एकनाथ शिंदे हे गुरु आनंद दिघे यांना राज ठाकरे यांच्याबद्दल गुणगान गाताना दाखवले गेलेले आहे. परंतु या संवादावर मात्र काही व्यक्तींनी ट्विट करत आपली प्रतिक्रिया देत सांगितलं की जर दिघे साहेबांचं निधन 2001मध्ये झालं आणि राज ठाकरे यांनी शिवसेना 2005मध्ये सोडली तर एकनाथ शिंदे हे त्यांचं गुणगान कसं गात असतील, असा दाखला देत त्यांनी आपली प्रतिक्रिया ट्विटरवर नोंदवली आहे. या सिनेमाचं दिग्दर्शन प्रवीण तरडे यांनी केलं आहे. तसंच त्यांनी यात CBI ऑफिसरची भूमिकासुद्धा निभावली आहे. या सिनेमाच्या मुख्य भूमिकेत प्रसाद ओक हे दिसून येत आहे. त्यांनी आनंद दिघे यांची भूमिका साकारलेली आहे. तर क्षितिज दाते यांनी एकनाथ शिंदे, मकरंद पाध्ये यांनी बाळासाहेब ठाकरे, स्नेहल तरडे यांनी अनिता बिर्जे, अभिजित खांडेलकर यांनी दादाजी भुसे, सागर पाबले यांनी राजन विचारे तर अनुज प्रभू यांनी राज ठाकरे यांची भूमिका निभावली आहे. तर तुम्ही सुद्धा या गुरुशिष्याची जीवनकथा बघण्यासाठी जाणार आहात का? जर तुम्हाला मूवी पाहायचा असेल तर जवळच्या चित्रपटगृहात जा आणि मूवी आवडला तर त्याची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.